नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, तुम्ही जर शेळीपालन करत असाल तर शेळीपालनाचा कणा तो असतो तुमच्या फार्मवरील ब्रीडर. आता बघा, ब्रीडर निवडताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या काय ते तुम्हाला सांगणार आहे. बघा, आज सहज गावाकडे जाताना इथं शेळ्या दिसल्या आणि त्यांचं मेन आकर्षण दिसलं मित्रांनो हा ब्रीडर. बघा, गावरान ब्रीडर आहे, पण याची हाईट बघा, लेंथ बघा, कसली नंबर एक आहे. कारण कसं असते माहिती आहे का, जर तुमचा फार्मवरील ब्रीडर चांगला असला तर पिल्ले पण तसेच पडणार आहेत. आणि जर ब्रीडरच असा मरतुकडा असला, एकदम खोकड, तर तुमचे काय पिल्ले पडणार आहेत आणि काय तुम्हाला प्रॉफिट होणार आहे. त्यामुळे बघा, बंदिस्त शेळीपालनामध्ये 50% तुमचा ब्रीडर असतो. ब्रीडर योग्य असणं खूप गरजेचं आहे. बघा, यांचं एक मुक्त संचार म्हणजे फिरस्त शेळीपालन आहे, तरी पण त्यांच्या ब्रीडरची क्वालिटी बघू शकता. एक 2 वर्षाचं ब्रीडर आहे तर 70 ते 75 किलो वजन कुठंच गेलं नाही. बघा बघा, तुम्हाला ब्रीडर निवडताना कोणकोणती काळजी घ्यायची सांगतो. आता ही तुम्ही याची जी बघताय लांबी बघा, लांबीला किती मस्त आहे. तर याची लांबी असणं खूप गरजेचं आहे. परत याची हाईट आणि जो मेन आहे बघा मित्रांनो, हे बघा, बापरे, ही ही छाती जी दिसते, तर कधी पण ब्रीडर बघताना ही छाती आणि पायाची बोन साईज बघायची, एकदम अशी प्युअर निब्बर असला पाहिजे बघा, तेव्हा तुमचे पिल्ले चांगले पडतात. आता याची पिल्ल्याची क्वालिटी तुम्हाला दाखवतो, याचा रिझल्ट कसा आलेला तोही तुम्हाला दाखवतो. पिल्ले हे बघा मित्रांनो, आता हा याचा रिझल्ट आहे बघा. एक 4-5 महिन्याचं पिल्लू आहे. बघा याची कांती कशी आहे, चमक कशी आहे. जर तुम्ही शेळीपालन करत असाल तर मित्रांनो ब्रीडरवर काम करणं खूप गरजेचं आहे. चांगला जर ब्रीडर ठेवला तर 100% शेळीपालन पुरतंय. तर असं जर पिल्लू असलं तर सहज तुमचं पिल्लू 8-9 हजार रुपयाला कुठंच गेलं नाही. एक कमीत कमी सांगतो, जास्त पण येऊ शकतात, पण 8-9 हजार कुठंच गेलं नाही. तर मित्रांनो बघा, ब्रीडर चांगला असणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही जर शेळीपालन करत असाल तर या प्रकारे दाखव, या प्रकारे ब्रीडर ठेवणं खूप गरजेचं आहे. बघा त्याची लांबी बघा, हाईट बघा, पायाची बोन साईज बघा, एक टॉप क्वालिटीचा ब्रीडर आहे बघा. असा ब्रीडर ठेवणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला, ब्रीडर कसा वाटला, एक चालता चालता व्हिडिओ केला, कारण ब्रीडर आपल्या फार्मवर चांगला असणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.